एका अशा बदलाची कल्पना करा जो फक्त एका देशाचं नाही, तर जगातल्या जवळजवळ वीस टक्के तरुणांचं भविष्य ठरवणार आहे. आज आपण भारताच्या शिक्षण व्यवस्थेत होत असलेल्या याच मोठ्या बदलाविषयी बोलणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
साडेतीन कोटी हा फक्त एक आकडा नाहीये, हे एका संपूर्ण पिढीचं स्वप्न आहे. भारताने आपल्या विद्यापीठांमध्ये इतक्या नवीन जागा तयार करण्याचं ध्येय ठेवलंय. या एका आकड्यावरूनच आपल्याला कळतं की ही योजना किती मोठी आणि किती महत्वाकांक्षी आहे. तर मग हे मोठं ध्येय गाठणार कसं? सगळ्यात मुख्य लक्ष आहे एकूण नोंदणी गुणोत्तर, म्हणजे ग्रॉस एनरोलमेंट रेशिओ, ज्याला आपण सोप्या भाषेत जी ई आर म्हणूया, तो पन्नास टक्क्यांपर्यंत पोचवणं. इथे बघा, आज आपण अठ्ठावीस टक्क्यांवर आहोत आणि आपल्याला पोचायचंय पन्नास टक्क्यांपर्यंत. ही फक्त आकडेवारी नाही, तर ही एका पिढीसाठी संधींचा महामार्ग तयार करण्यासारखं आहे.
बरं, एवढं मोठं ध्येय गाठायचं तर सुरुवात कुठून होणार? साहजिकच आहे, शाळेपासून. आणि म्हणूनच शालेय शिक्षण पद्धतीची अगदी मुळापासून पुनर्रचना केली जात आहे.
आणि हा बदल काही वरवरचा नाहीये. आपल्या सगळ्यांच्या ओळखीची जुनी तीच ठरलेली टेन प्लस टूची पद्धत आता बदलणार आहे आणि तिची जागा घेणार आहे एक नवीन, जास्त लवचिक आणि विद्यार्थ्यांच्या विकासाच्या प्रत्येक टप्प्याचा विचार करणारी five plus three plus three plus four ही रचना.
मग ही नवी रचना नेमकी आहे तरी कशी? हे बघा, हे मुलांच्या वाढीच्या नैसर्गिक टप्प्यांवर आधारलेलं आहे. म्हणजे सुरुवातीच्या पायाभूत टप्प्यात खेळातून आणि गमतीजमतीतून शिक्षण, मग तयारी आणि मध्यम टप्प्यांमध्ये विषय थोडे जास्त खोलवर शिकवले जातील आणि विशेष म्हणजे सहावीपासूनच मुलांना व्यावसायिक कौशल्यांची ओळख करून दिली जाईल आणि मग माध्यमिक टप्प्यात ते आपल्या आवडीचे विषय निवडून करिअरसाठी तयार होतील.
शाळेचं तर झालं, आता बघूया उच्च शिक्षणात काय बदलतंय. इथे तर एक अगदी क्रांतिकारी संकल्पना आणली आहे, ती म्हणजे मल्टिपल एंट्री अँड एक्झिट.
मी हे आहे तरी काय? असं समजा की एखाद्या विद्यार्थ्याला काही वैयक्तिक कारणांमुळे शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. आधी काय व्हायचं? त्याची सगळी मेहनत वाया जायची. पण आता तसं होणार नाही. ही नवी प्रणाली विद्यार्थ्यांना त्यांचं शिक्षण थांबवण्याची आणि नंतर पुन्हा तिथूनच सुरू करण्याची सोय देते. म्हणजे तुमचं एकही वर्ष वाया जाणार नाही.
यामुळे आता प्रत्येक वर्षाला महत्त्व आहे. एक वर्ष पूर्ण केलं की सर्टिफिकेट मिळेल, दोन वर्षानंतर डिप्लोमा आणि तीन किंवा चार वर्षानंतर डिग्री. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? तुम्ही जे काही शिकाल त्याचे क्रेडिट्स एका बँकेत सुरक्षित जमा राहतील, जे तुम्ही नंतर कधीही कुठूनही वापरू शकता.
पण एक मिनिट, हे सगळं ऐकायला तर खूपच छान वाटतंय, पण हे प्रत्यक्षात कसं शक्य होणार? म्हणजे एका कॉलेजमधून दुसऱ्या कॉलेजमध्ये जाताना हे क्रेडिट्स कसे सोबत नेणार? हा सगळा हिशोब ठेवणार कोण?
याचं उत्तर आहे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स, म्हणजेच ए बी सी. हे अगदी आपल्या बँक अकाउंटसारखंच आहे. फरक एवढाच की इथे पैसे नाहीत, तर तुम्ही मेहनत करून मिळवलेले शैक्षणिक क्रेडिट्स जमा होणार. हे एक प्रकारचं तुमचं डिजिटल लॉकर असेल, जिथे तुमची सगळी शैक्षणिक कमाई सुरक्षित राहील.
ठीक आहे, बँक तर तयार झाली, पण त्यातल्या क्रेडिट्सची किंमत कोण आणि कशी ठरवणार? समजा तुम्ही एक कोर्स मुंबईत केला आणि दुसरा पुण्यात, तर त्या दोघांच्या क्रेडिट्सचं मूल्य सारखं कसं ठरणार? इथेच कामाला येतो नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क, म्हणजेच N C R F. A B C जर तुमचं बँक खातं असेल, तर एन सी आर एफ हे नियम बनवणारी बँक आहे, जी ठरवते की प्रत्येक क्रेडिटचं मूल्य किती असेल.
आणि एन सी एफचं सगळ्यात मोठं आणि क्रांतिकारी काम काय आहे, तर ते शिक्षण आणि कौशल्य यामधली भिंतच पाडून टाकतं. म्हणजे आता पुस्तकी ज्ञानाला जेवढं महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व तुम्ही मिळवलेल्या एखाद्या प्रॅक्टिकल कौशल्यालाही मिळणार. दोघांमध्ये सहज ये जा करता येणार.
बरं, या सगळ्या योजना तर खूपच छान आहेत, पण कागदावरच्या गोष्टी प्रत्यक्षात किती उतरल्या आहेत? चला, आता एक नजर टाकूया की आतापर्यंत काय काय साध्य झालंय आणि अजून कोणत्या गोष्टींवर काम करणं बाकी आहे.
एक पॉईंट शून्य एक हा आकडा खूप मोठा आहे आणि खूप महत्त्वाचा सुद्धा. हा आहे जेंडर पॅरिटी इंडेक्स. याचा सरळ सरळ अर्थ असा की उच्च शिक्षणामध्ये आता प्रत्येक शंभर मुलांमागे एकशे एक मुली आहेत. म्हणजेच मुलींची संख्या मुलांपेक्षा थोडी जास्त आहे आणि हे एक जबरदस्त यश आहे. पण प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, नाही का? एकीकडे हे यश आहे, तर दुसरीकडे अजूनही काही आव्हानं आहेत. देशाची सरासरी जी आर आहे अठ्ठावीस पॉईंट चार टक्के, पण अनुसूचित जमातींमध्ये हेच प्रमाण फक्त एकवीस पॉईंट दोन टक्के आहे. म्हणजे ही दरी अजूनही मोठी आहे आणि ती भरून काढणं गरजेचं आहे.
हे वाक्य सगळी परिस्थिती स्पष्ट करतं. म्हणजे कॉलेजेसमध्ये प्रवेश देणं ही लढाईची फक्त सुरुवात होती. खरी आणि जास्त अवघड लढाई तर पुढे आहे आणि ती म्हणजे सगळ्यांना समान संधी आणि समान यश मिळवून देणं, विशेषतः विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या महिलांसाठी.
आणि ही समस्या स्टेम क्षेत्रात अगदी स्पष्ट दिसते. स्टेम म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथ्स. या विषयांमधून पदवी घेणाऱ्यांमध्ये त्रेचाळीस टक्के मुली आहेत, जे खूप चांगलं प्रमाण आहे. पण जेव्हा नोकरी करायची वेळ येते, तेव्हा कामाच्या ठिकाणी हा आकडा फक्त सत्तावीस टक्क्यांपर्यंत खाली येतो. मग प्रश्न पडतो की इतक्या हुशार मुली जातात कुठे? हीच ती गळती आहे जिच्यावर आपल्याला काम करायचंय.
तर मग या सगळ्या बदलाला यशस्वी करायचं असेल तर कोणत्या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत? चला, शेवटच्या टप्प्यात आपण यशाच्या याच गुरुकिल्ल्या पाहूया. सहा टक्के ही एकच संख्या या संपूर्ण योजनेचं भविष्य ठरवू शकते. अनेक वर्षांपासून हे आश्वासन दिलं जात आहे की देशाच्या जी डी पीच्या सहा टक्के रक्कम शिक्षणावर खर्च केली जाईल, पण ते अजूनपर्यंत शक्य झालेलं नाही. जोपर्यंत हा निधी मिळत नाही, तोपर्यंत या महत्त्वाकांक्षी योजनेला गती मिळणं खूप अवघड आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तीन गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. एक, जी डी पीच्या सहा टक्के निधी जो मिळायलाच हवा. दोन, शिक्षणाचा दर्जा तपासणारी एक स्वतंत्र आणि निष्पक्षपाती यंत्रणा. आणि तीन, शिक्षण आणि नोकरी देणाऱ्या कंपन्या यांच्यातलं अंतर कमी करून कौशल्यांना योग्य महत्त्व देणं.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण नालंदा आणि तक्षशिलासारख्या महान विद्यापीठांबद्दल ऐकतो, जिथे राजे महाराजे पैसे तर द्यायचे पण कामात ढवळाढवळ करायचे नाहीत, ज्यामुळे विचारांचं स्वातंत्र्य टिकून होतं. मग आजच्या काळात जेव्हा सगळा निधी सरकारकडून येतो, तेव्हा तेवढंच बौद्धिक स्वातंत्र्य आपल्या शिक्षण संस्थांना मिळू शकेल का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?